तर mahapalika निवडणुकांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या क्षणाची ही मोठी बातमी आहे, कारण mumbai महापालिकेच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार अशी शक्यता दिसते. नव्या वेळापत्रकानुसार तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान प्रभाग रचना अधिसूचना निघणार आणि त्यानंतर तीस दिवसांची आचारसंहिता गृहीत धरली तर दिवाळीनंतरच निवडणूक शक्य होईल असं या क्षणाला तरी दिसतंय. आणि पुढारी मल्टीमीडियाच्या संपादक मृणालिनी नानिवडेकर आपल्यासोबत आहेत. मृणालिनी मॅम, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं? दिवाळीनंतर म्हणजे खूपच सोयीने निवडणुकीची वेळ आहे सगळ्या राजकीय पक्षांसाठी असं म्हणता येईल का?
अगदी बरोबर. गणपती आणि नवरात्रोत्सव हे एक मोठे सण होऊन गेलेले असतील आणि प्रत्येक पक्षाला निवडणुकीच्या तयारीला भरपूर वेळ मिळालेला असतो.
हम्म हम्म
पूर्वी जे पत्रक निघालं होतं नगरविकास खात्याचं, त्याच्यामध्ये mumbai महानगरपालिकेच्या वॉर्ड रचना एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरच्या दरम्यान छापल्या जातील असा तो निर्णय होता.
हम्म
आज त्यात वाढ करून तो ऑक्टोबर पर्यंत नेण्यात आलेला आहे. प्रत्येक महानगरपालिकेची आचारसंहिता किती याबद्दल वेगवेगळे नियम आहेत, पण साधारणतः तीस ते पस्तीस दिवसांची आचारसंहिता निवडणूक घोषित झाल्यापासून लागू होत असते. दिवाळी आहे यावेळेला एकवीस आणि बावीस ऑक्टोबरला. त्यामुळे नम्रता, आता आपण या क्षणाची जी मोठी बातमी सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुका आणि या निवडणुकीत सर्वाधिक उत्सुकतेची असलेली mumbai महानगरपालिकेची निवडणूक ही दिवाळीनंतरच होईल असं आज स्पष्ट झालं.
हम्म.